चला, आज दुपार झालेली आहे आणि आज जो मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तुम्ही म्हणाल रिक्वेस्टेड म्हणजे काय, तर आज काय मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार नाहीये. आमच्या शेजारी हॉस्टेल आहे, गर्ल्स हॉस्टेल, तर तिथल्या काही मुली माझे व्हिडिओ बघतात. जसं तुम्ही माझे व्हिडिओ आवडीने बघता तसे त्या मुली पण माझे व्हिडिओ बघतात. आणि मग त्यांनी मला विचारलं की आम्ही बाहेरगावी राहतो, मग त्यांना काय करावं लागतं, इथे त्यांना सोय असते, मग किर किरकोळ किराणा त्यांना आणावा लागतो आणि तिथेच त्यांना सगळं खा हाताने करून खायला लागतं. तर त्याच्यामुळे मग मंथली grocery list कशी करायची, आपली किराणाची यादी, बहुतेक नवीन लग्न झालेल्या मुलींना किंवा शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने ज्या मुली बाहेर राहतात हॉस्टेलवरती, त्यांना हे करायला जरा अवघड वाटतं की किराणाची लिस्ट कशी करायची. तर ती अगदी सोप्या पद्धतीने आपल्या महिन्याच्या किराणाची लिस्ट कशी बनवायची हे तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला चला तर मग आता किराणाची यादी कशी करायची हे आपण बघूया आणि अगदी सोप्या पद्धतीने. गौरीज व्लॉग नाशिक अशी जी किराणाची यादी असते ही मी लिहून घेते आणि याच्या चार ते पाच प्रिंट माझ्याकडे असतात. म्हणजे दर महिन्याला काय होतं, सोपं बसतं आणि काय होतं की दर दरवेळेस आपल्याला किराणाची यादी करायला लिहायला वेळ काढून बसावं लागतं. काय करायचं, याच्यामध्येच टिकमार्क करायचं जे जे आहे ते, त्याच्यामुळे एकदाच अशी यादी करून घ्यायची आणि त्याच्या दहा बारा झेरॉक्स करून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला जेव्हा लागेल दर महिन्याला तर आपण त्याच्यावरती टिकमार्क करून त्या वस्तू आणू शकतो. हे खूप सोपं पडतं. ही एक टीप तुम्ही लक्षात ठेवा या माझ्या व्हिडिओमधली. आता बघूया किराणा काय काय आपल्याला लागतो दर महिन्याला, ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला आता या व्हिडिओमध्ये किराणा यादी, आता याच्यामध्ये किराणा दिलेला आहे, मी कॅटेगरी केलेली आहेत. किराणा एक्स्ट्रा काय सामान लागतं, किरकोळ काय लागतं, मसाले कुठले लागतात, देवाचं सामान काय लागतं आणि आपल्याला दर महिन्यामध्ये धान्य काय लागतं, अशा वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज जर किराणाची लिस्ट केली तर ते आपल्याला खूप सोपं पडतं आणि आपल्याला इझिली आठवतं पटकन काय आणायचं आहे ते. चला तर बघूया. आता किराणामध्ये पहिल्यांदा आपण बघणार आहोत साखर, गोड गोडापासून सुरुवात करायची. साखर, साखर झाल्यानंतर शेंगदाणे, शेंगदाणे पण लागतात, शेंगदाणे लागतात, तेल लागतं, नंतर पोहे लागतात, रवा, बेसन पीठ. तुम्ही जर हरभऱ्याची डाळ आणून दळत असाल तर ते तुम्ही इथे नाही लिहिलं तरी चालेल, मग इथे हरभरा डाळ ॲड करायची. मूग डाळ लागते. मूग डाळीमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक पिवळी मूग डाळ असते आणि एक हिरवी मूग डाळ असते. तुम्हाला जी लागेल ती तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मसूर डाळ, हरभऱ्याची डाळ, तूर डाळ, मैदा लागतो, साबुदाणा, भगर. आता ज्या महिन्यांमध्ये उपास असतात, एखाद्या महिन्यामध्ये उपास नसतात किंवा एखाद्या महिन्यामध्ये असतात, तर ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या आठवणीने याच्यामध्ये लिहायच्या, साबुदाणा आणि भगर. तांदूळ, आता तांदूळ काही काही जणांकडे वर्षाचं भरून ठेवतात, काही काही जण दर महिन्याला आणतात, तर त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं. गूळ, नंतर खोबरं लागतं, उडदाची डाळ, मटकी, हुलगे, हुलगे म्हणजे हुलगे हुलगे म्हणजे कुळदाची डाळ. आता कुळथाचं पीठ थंडीमध्ये शक्यतो आपण शेंगोळे वगैरे करतो, त्याच्यासाठी कुळथाचं पीठ लागतं, त्यालाच हुलगे असं म्हणतात. चवळी लागते, हरभरे, नंतर पांढरे वाटाणे, मूग, तूर, मसूर, मुरमुरे लागतात. साधारणतः लहान मुलं जर घरात असतील तर आपण एखादा चिवड्याचा प्रकार म्हणा काहीतरी करत असतो, म्हणून मुरमुरे लागतात. मीठ, काबुली चणे, छोले प्रत्येक घरी होतात, हे प्रत्येकजण छोले करत असतं, त्याच्यासाठी काबुली चणे आपण आदल्या दिवशी भिजवून ठेवतो आणि मग दुसऱ्या दिवशी आपण त्याचे छोले बनवतो, त्याच्यासाठी काबुली चणे. त्याच्यामध्ये पण कुठली साईज लागेल हे तुम्ही इथे मेन्शन करायचं, छोटी किंवा मोठी, याच्यामध्ये दोन साईज मिळतात. जवस, काही चटण्या करतो आपण घरामध्ये, मग जवसाची चटणी, कारळं म्हणजे खुरासणीची चटणी, तर हे तुम्ही याच्यामध्ये लिहून घेऊ शकता. आता एक्स्ट्राच्या याच्यामध्ये काय करायचं, एक्स्ट्रा काय काय लागतं, आपण प्रत्येक महिन्यातच आपल्याकडे काही काही प्रोग्राम असतात किंवा देवाचं काही असतं, तर आपल्याला ड्रायफ्रुट्स पण लागतात, मग त्याच्यासाठी थोडं थोडं आपण आणून ठेवायला पाहिजे. मग काजू, बदाम, मनुके, पिस्ता, अंजीर, खजूर, केशर, बिस्किट्स, टोस्ट, खारी, नंतर चहापत्ती म्हणजे चहाची पावडर, नंतर इलायची, खडीसाखर, pasta, Maggi, soya sauce, chilli sauce, tomato sauce, Schezwan चटणी, लोणचं, पास्ता किंवा pizza sauce, cheese, butter, paneer. आता चीज, बटर, पनीर हे ज्यांच्या घरी शाळेत जाणारी मुलं आहेत त्यांच्या घरी साधारणतः हे प्रकार लागतात, कारण पराठ्यासाठी किंवा मॅगी करण्यासाठी किंवा पावभाजीसाठी चीज बटर हे लागतं, पनीरची भाजी करण्यासाठी पनीर लागतं. पण याची एक्सपायरी काही डेट एवढी नसते, साधारणतः आठ पंधरा दिवसाची असते, म्हणून हे तुम्ही वेळेवारी आणलं तरी सुद्धा चालेल. हिंग लागतो, नंतरून फरसाण, शेव, राजगिऱ्याचे लाडू समजा उपास असतील तर, वेफर्स, पापड, नंतर फॉईल पेपर. आपण टिफिन देतो तर टिफिनमध्ये गरम राहण्यासाठी फॉईल पेपरचा यूज केला जातो, तर फॉईल पेपरचा सुद्धा एक रोल तुम्ही घरामध्ये आणून ठेवायला काहीच हरकत नाही, कारण समजा कोणी पेशंट ॲडमिट असेल किंवा कोणाला टिफिन द्यायचा असेल तर ते गरम राहण्यासाठी पोळ्या वगैरे त्याच्यामध्ये रॅप करण्यासाठी फॉईल पेपरचा रोल सुद्धा आवश्यक आहे. तीळ, तूप आणि वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला सांगते, फॉईल पेपर तर मी सांगितलं, तीळ, तूप, घी म्हणजे तूपच, तीळ पण लागतात. समजा थालपीठ किंवा पराठ्यामध्ये आपण तीळ घालतो, तीळ लागतात, तूप तर लागतंच आपल्याला. आता किरकोळ किरकोळ काय लागतं, तर किरकोळ याच्यामध्ये आपल्याला कपड्याचा साबण, नंतर अंगाचा साबण, भांड्यांचा साबण, शॅम्पू, कंडिशनर, नंतर टॉयलेट क्लीनर, लायझॉल, आपल्याला फ्लोअर क्लीनर तर दर महिन्यात लागतं, त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. नंतर डेटॉल हँडवॉश, डिशवॉशरसुद्धा लागतं, फेस पावडर, खोबरेल तेल, नंतर कोलगेट, नंतर आपले टूथब्रश लागतात, कपड्याचा ब्रश लागतो, भांड्याची घासणी लागते, टूथपिक लागतात, नंतर इयरबड सुद्धा लागतात. आपल्याकडे देवाची काही उपकरणे असतात ती घासण्यासाठी पितांबरीची पावडर सुद्धा आपल्याला लागते आणि गुड नाईट लिक्विड किंवा मॅट ज्या मिळतात ह्या पण खूप इसेन्शियल आहेत. तर हे सगळं किरकोळमध्ये जे मी इथे जे काही मेन्शन केलेलं आहे हे सगळं महत्त्वाचं आहे आणि हे सगळं आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये लागतं. नंतर आता देवाचं काय काय लागतं आपल्याला, अगरबत्ती लागते म्हणजे उदबत्त्या लागतात वेगळ्या, कापूर लागतो, काडेपेटी लागते, हळद कुंकू लागतं, धूप लागतं, वेगवेगळ्या प्रकारच्या वाती लागतात म्हणजे साधारणतः तुपात भिजवायच्या वाती आणि साध्या वाती असं सुद्धा लागतं. कोणाकडे जर मोठा दिवा असेल तर अखंड वातीचा एक गुंडाच मिळतो, तो सुद्धा आपल्याला आणून ठेवणं गरजेचं आहे. आता आपण घरामध्ये आजकाल प्रत्येक घरामध्ये सगळी जी लोकं आहेत ही घरातल्या जेवणाला जास्त प्रेफरन्स देतात, कारण बाहेरचं शक्यतो बहुतेक जण आजकाल हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, त्याच्यामुळे बाहेरचं आपण शक्यतो टाळतो, एखाद्या वेळी जातो पण फ्रिक्वेंटली आपण बाहेर जात नाही. म्हणून आपल्याला घरामध्ये मसाले पण सगळे वेगवेगळे लागतात. तर त्या मसाल्यांमध्ये काय काय लागतं, बिर्याणी मसाला, मिरची पावडर, धणा पावडर, कांदा लसूण मसाला, चिकन नॉनव्हेजसाठी चिकन मसाला, पावभाजी मसाला, सांबार मसाला, चाट मसाला, गरम मसाला, मटन मसाला, पनीर मसाला, काळी मिरी पावडर, नंतर ड्राय मँगो पावडर म्हणजे आमचूर, ड्राय मँगो पावडर म्हणजे आमचूर, कसुरी मेथी लागते, अख्खे मसाले सुद्धा लागतात. अख्खे मसाले म्हणजे खडे मसाले, ज्या पाच पाच किंवा दहा दहा रुपयाच्या पुड्या मिळतात त्याच्यामध्ये सगळा खडा मसाला असतो. अगदी तेजपानापासून ते जायवित्रीपर्यंत ते स्टार फूल वगैरे सगळं त्याच्यामध्ये असतं, त्याला म्हणतात अख्खे मसाले म्हणजे खडा मसाला. बेकिंग पावडर लागते, जिरे मोहरी, बेकिंग सोडा लागतो. तुम्ही समजा घरामध्ये आपण ढोकळा वगैरे प्रत्येक वेळेस करतो तर त्याच्यासाठी बेकिंग सोडा लागतो. कस्टर्ड पावडर लागते. प्रत्येक घरामध्ये आईस्क्रीम म्हणा किंवा फ्रूट कस्टर्ड म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचा फालुदा म्हणा हा केला जातो, त्याच्यासाठी काय लागतं, कस्टर्ड पावडर लागते आणि सेंधव मीठ सुद्धा लागतं. आता धान्यांमध्ये काय काय लागतं तर गहू लागतात, ज्वारी लागते, बाजरी लागते आणि वेगवेगळ्या प्रकारची धान्य लागतात. आता ही जी आहे हे सगळं मी हे सगळं इथे लिहिले घरचे आहे, म्हणजे हे सगळं ही जी लिस्ट आहे ही घरी बनवलेली आहे. त्याच्यामुळे अशा ज्या लिस्ट आहेत मी आता हे ठेवते असं पेज, तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा असेल तर तुम्ही स्क्रीन स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनशॉटच्या प्रिंट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला अतिशय सोपं पडेल. आणि त्याच्यासाठी आज मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आणि हा खूप महत्त्वाचा आहे. तर मी अशी प्रिंट थोड्या वेळ ठेवते, तुम्हाला काढायचं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि याच्या अशा दहा बारा प्रिंट करून ठेवा. आणि प्रत्येक महिन्यामध्ये किराणा आणताना तुम्ही ही एक पेपर काढायचा हा, आणि या झेरॉक्स पेपरवरती यातलं जे काय आहे बहुतेक सगळंच मी याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. याच्यात काही माझ्याकडनं राहिलं असेल तर ते सजेस्ट पण करा तुम्ही मला की तुमच्याकडनं हे राहिलंय म्हणून. तर ही जी लिस्ट आहे आज मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि ही खूप उपयुक्त आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अगदी सोप्या पद्धतीने किराणाची लिस्ट आणि थोडक्यात सगळं महिन्याचं सामान याच्यामध्ये कॅटेगरी, प्रत्येक कॅटेगरी वाईज मी लिहून काढलेलं आहे आणि तुमच्याबरोबर मी शेअर केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की या याच्या प्रिंट तुम्ही काढून ठेवा, झेरॉक्स पेपर करून ठेवा दहा बारा प्रिंट. दर महिन्याला तुम्ही ह्या प्रिंट याच्यावरून फक्त टिक मार्क करायची आणि किराणा दुकानदाराला द्या, तुम्हाला खूप सोपं पडेल. ही एक टीप ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही लक्षात ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.